निवडणूक लढवणं आणि ती जिंकणं काय सोपी गोष्ट नाही, आणि त्यातून देखील अवघड आहे ते म्हणजे अनेक वर्ष आपल्या मतदारसंघाचे सातत्याने प्रतिनिधित्व करणं. याआधी देखील आपण महाराष्ट्रातील असे आमदार पाहिले आहेत जे अनेक वर्ष आपल्या मतदारसंघातून विधानसभेवर आमदार म्हणून निवडून जात आहेत. मात्र आमदारांप्रमाणेच महाराष्ट्रातील काही असे खासदार देखील आहेत ज्यांनी अनेक वर्ष आपल्या लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व लोकसभेत केलं आहे. ते नेते नक्की कोण आहेत या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एपी आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. या यादीत पहिलं नाव आहे ते म्हणजे माणिकराव गावित यांचं. माणिकराव गावित हे एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून निवडून आले व पहिल्यांदा लोकसभेत गेले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ अशा नऊ टर्म नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसच्या तिकिटावर प्रतिनिधित्व केलं आहे. माणिकराव गावित हे तब्बल तीस वर्ष नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले आहेत. दुसरं नाव आहे ते बाळासाहेब विखे पाटील यांचं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पहिल्यांदा बाळासाहेब विखे पाटील हे कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद या चार टर्म काँग्रेसच्या तिकिटावर पुन्हा कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये विखे पाटील हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेच्या तिकिटावर खासदार झाले. तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पुन्हा शिवसेनेच्या तिकिटावर कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. या काळात ते भारत सरकारमध्ये अर्थ मंत्रालयातील राज्यमंत्री व अवजड उद्योग व सार्वजनिक उपक्रम मंत्री होते. नंतर दोन हजार चार मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर कोपरगाव लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. बाळासाहेब विखे पाटील हे तब्बल आठ वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत. तिसरं नाव आहे ते शिवराज पाटील यांचं. शिवराज पाटील हे पहिल्यांदा एकोणीसशे ऐंशी मध्ये लातूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे सलग सहा वेळा काँग्रेसच्या तिकिटावर लातूर लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. या काळात त्यांनी लोकसभेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली आहे. तर दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात शिवराज पाटील हे केंद्रीय गृहमंत्री होते. शिवराज पाटील हे सात वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत. चौथं नाव आहे ते विलास मुत्तेमवार यांचं. एकोणीसशे ऐंशी मध्ये ते पहिल्यांदा चिमूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते पुन्हा चिमूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले. त्यानंतर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले. नंतर एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये ते पुन्हा काँग्रेसच्या तिकिटावर नागपूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. विलास मुत्तेमवार हे सात वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत.
पाचवं नाव आहे ते संदीपान भगवान थोरात यांचं. थोरात हे पहिल्यांदा एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसच्या तिकिटावर खासदार झाले. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असे सलग सात टर्म काँग्रेसच्या तिकिटावर पंढरपूर लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. संदीपान थोरात हे सहा वेळा काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेवर निवडून गेले आहेत. सहावं नाव आहे ते शरद पवार यांचं. शरद पवार हे पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भारतीय काँग्रेस समाजवादी पक्षाच्या तिकिटावर बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावर बारामती लोकसभा मतदारसंघाचे पुन्हा खासदार झाले. तर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये शरद पवार हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर बारामती लोकसभा मतदारसंघाचे पुन्हा खासदार झाले. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी मतदारसंघ बदलला आणि दोन हजार नऊ मध्ये शरद पवार हे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. शरद पवार हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात केंद्रीय संरक्षण मंत्री होते. तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात शरद पवार हे केंद्रीय कृषी मंत्री होते. शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाचे पाच वेळा आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे एक वेळा असे सहा वेळा लोकसभेत निवडून गेले आहेत. सातवं नाव आहे ते उत्तमराव पाटील यांचं. एकोणीसशे ऐंशी मध्ये उत्तमराव हे इंदिरा काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव व त्याचबरोबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावर यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. उत्तमराव पाटील यांनी सहा वेळा यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. आठवं नाव आहे ते अनंत गीते यांचं. अनंत गीते हे पहिल्यांदा एकोणीसशे शहाण्णव मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार असे सलग तीन टर्म लोकसभेवर निवडून गेले. तर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये अनंत गीते हे रायगड लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेच्या तिकिटावर खासदार झाले. गीते हे चार वेळा रत्नागिरी आणि दोन वेळा रायगड असे सहा वेळा लोकसभेवर निवडून गेले आहेत. नववं नाव आहे ते राम नाईक यांचं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राम नाईक हे पहिल्यांदा भाजपच्या तिकिटावर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे चार वेळा राम नाईक हे उत्तर मुंबईतून लोकसभेवर निवडून गेले आहेत. दहावं नाव आहे ते उदयसिंहराव गायकवाड यांचं. एकोणीसशे ऐंशी मध्ये गायकवाड हे पहिल्यांदा कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झाले. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव असे पाच वेळा गायकवाड यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलं आहे.
मंडळी, तर हे आहेत राज्यातील असे दहा खासदार जे अनेक वर्ष आपल्या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले आहेत. या यादीतील खासदार तुमच्या लोकसभा मतदारसंघातील असतील तर त्यांचं नाव आणि त्यांच्या कार्यकाळात तुमच्या लोकसभा मतदारसंघात कोणती मोठी आणि महत्त्वाची कामे झाली आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील महाराष्ट्रातील काही असे नेते आहेत जे अनेक वर्ष आपल्या लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले आहेत. त्या नेत्यांबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर पार्ट टू म्हणून कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.